भारताच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. त्यात काहींची नोंद झाली तर काहींची दखल घेतली गेली नाही. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरही अनेक उठावे झाले. इंग्रजांविरुद्धच्या पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारे व सर्वप्रथम क्रांतीचे स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचे वीर म्हणजे आद्य क्रांतिकारक नरवीर राजे उमाजी नाईक. त्यांची दोनशे तिसावी जयंती सिन्नर शहरात रामोशी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. राजे उमाजी नाईक हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे, ब्रिटिशांविरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील पहिले आद्यक्रांतिकारक होते. त्यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुणे जिल्ह्यातील किल्ले पुरंदरजवळील भिवंडी येथे झाला. ते रामोशी समाजाचे होते. अशा या शूरवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तिसावी जयंती सिन्नर शहरातील बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याजवळ मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांच्या हस्ते राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याचे पूजन करून मानवंदना करण्यात आली. जयंती कार्यक्रमास जय मल्हार क्रांती संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष भास्कर गोफणे, दत्तू गोफणे, गोरख गोफणे, भाऊराव गोफणे, मतेश झेडगुले, युवक अध्यक्ष नवनाथ गोफणे, संदीप लेहकर, रवी गोफणे, ज्ञानेश्वर मंडकर, अनिल मंडले, काळू मंडले, म्हाळू मंडले आदींसह रामोशी समाज बांधव उपस्थित होते. यावेळी समाज बांधवांनी एक छोटेखानी व्यासपीठ तयार करून आद्य क्रांतिकारक राजे उमाजी राजे नाईक यांच्या पुतळ्यास सर्वांनी अभिवादन करून त्यांच्या कार्याची माहिती दिली. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
राजे उमाजी नाईक यांची दोनशे तिसावी जयंती सिन्नर या ठिकाणी मोठ्या उत्सवात या ठिकाणी साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्यासाठी आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय राजाभाऊ वाजे तसेच शीतलताई सांगळे यांनी आमच्या निमंत्रणाला विनंती देऊन या ठिकाणी हजर झाले. मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं त्यांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे कैलासजी भंडलकर, मतेशजी जेडगुले हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. राजाभाऊ नेहमी आपल्या समाजाच्या पाठीमागं आहे, समाजही त्यांच्या पाठीमागे आहे. वेळोवेळी हा हा माणूस असा आहे की आपण ज्यावेळेस हाक मारू त्यावेळेस आपल्या हाकेला धावणारा माणूस आहे. हा समाजही त्याच्या पाठीमागं आहे. राजाभाऊंना एकच विनंती की राजाभाऊ तुम्ही या समाजामागे खंबीर उभा राहा, अशी मी सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज अ, राजे उमाजी नाईक अ, यांच्याविषयी मी दोनच शब्द सांगतो की ज्याच्या म- ज्या देशाच्या याच्यावरती कधी सूर्य मावळत नव्हता अशा यांच्यावरती पहिला दंड पुकारणारा हा नरवीर उमाजी नाईक हा आपल्या समाजाचा म्हणजे रामोशी समाजाचा आणि पूर्ण भारत देशाचा पहिला क्रांतिकारी ठरला.
आणि आपल्या समाजाचं गौरव तसंच पूर्ण राज्याचं आणि सर्वांचं गौरव म्हणून ज्याला आज दोन हजार सतरा रोजी शासकीय जयंतीचा जी आर काढून जो आपल्याला न्याय मिळाला, त्यासाठी सर्व आपल्या राज्यघटना असो आणि सर्व जे काही आपले नेते मंडळी आहे या सर्वांचे समाजातर्फे तसंच जय मल्हार क्रांती संघटनेतर्फे मी सर्वांच्या आधी आभार मानतो. त्याचप्रमाणे आज दोनशे तिसावी जयंती ही सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय तसेच चौका चौकात घराघरात साजरी झाली, हा आम्हाला आज एक गर्वाचा विषय आहे. तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे लाडके नेते राजाभाऊ वाजे हेही आज आमच्या जसे इथून मागे पाठीमागे उभे होते त्याचप्रमाणे आजही भाऊ आमच्या शब्दाला मान देऊन आज इथे आले आणि भाऊंनी मोठ्या प्रमाणात आज नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये ही जयंती साजरी केली. तसेच आपल्या शीतलताई सांगळे याही आमच्या सोबत उभे राहून त्यांनीही जयंतीला हजर राहिल्या. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक बंडलकर साहेब, महाराष्ट्र राज्य सचिव होते ते काही दिवस, तेही आज या कार्यक्रमास उपस्थित राहिले. तसेच युवकांचे प्रेरणास्थान असलेले मतेश भाऊ जडगुले, नाशिक जिल्हा अध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटना, त्याचप्रमाणे एम जे फाउंडेशनचे अध्यक्ष तेही या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे इथं सर्व समस्त रामनगरचे सरपंच अनिल मंडले असतील, दत्तूभाऊ गोपणे असतील, भास्कर गोपणे असतील, तसेच समस्त स समाज बांधव आहे, तसेच आमचे लाडके नेतृत्व आमचे साहेब पावशे साहेब हेही आमच्याशी या मा विनंतीला मान देऊन इथं हजर राहिले. तेव्हा मी सर्व आलेल्या मान्यवरांचे सर्व समाजाच्या तर्फे व माझ्यातर्फे आणि संघटनेच्या तर्फे मी सर्वांचे आभार मानतो आणि इथं थांबतो. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा, रामोशी एकजुटीचा, रामोशी एकजुटीचा, रामोशी एकजुटीचा.
सर्वांना जय मल्हार. आज सात सप्टेंबर राजे उमाजी राजे यांची आज जयंती आहे. तर सर्वांना, सर्व समाज बांधवांना मी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व नासे जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने पण सर्व समाज बांधवांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
क्रांती तिसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये नाशिक जिल्ह्यात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर जय मल्हार क्रांती संघटना दौलत नाना शितोळे हे त्यांचा आधारस्तंभ असून माननीय माजी आमदार राजाभाऊ वाजे हे समाजाचे प्रेरणास्थान, त्यांच्या ही दोनशे तिसावी जयंती आज या ठिकाणी सिन्नर तालुक्या ठिकाणी साजरी करण्यात आली. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो आणि कार्यक्रम एक व्यवस्थितरित्या पार पडला त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
आज दिनांक सात सप्टेंबर रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तिसावी जयंती सिन्नर तालुका नाशिक जिल्हा या ठिकाणी आज मोठ्या उत्सवात साजरी केली.
अ, सर्व रामोशी बांधव या कार्यक्रमाला उपस्थित झाले व सर्व मित्रपरिवार यांचंही हार्दिक अभिनंदन.